महाडसह बिरवाडी ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यासाठी कर्मचारी नसल्यानं नागरिकांची परवड. सरकारी कर्मचारी नसल्यानं मृत नागरिकांच्या नातेवाईकांची होते परवड. मैताच्या नातेवाईकांना पोस्टमार्टमसाठी मापावे लागतात 2-2 हजार रुपये. 2-2 हजार रुपये मापून सुद्धा पोस्टमार्टमसाठी मिळत नाही माणूस. शासनाच्या या उदासीन धोरणामुळे नातेवाईकांसह पोलिसांना देखील होतोय नाहक त्रास. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत राज्यातील गोरगरीब जनतेसाठी अनेक उपाययोजना करण्यात आल्या. यामध्ये विशेषतः गोरगरीब जनतेसाठी उपचार व्हावेत या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रत्येक सरकारी आणि खासगी इस्पितळामध्ये 5 लाखांपर्यंत मोफत सुविधा उपलब्ध करून देण्याचा धाडसी निर्णय सरकारने मंजूर करून प्रत्येक सरकारी रुग्णालयात कोणत्याही पद्धतीच्या आजारपणासाठी एकही रुपया नागरिकांचा खर्च होणार नाही याची काळजी घेत गोरगरीब जनतेला मोफत उपचार देण्याचं कार्य सुरू केलं. याला अतिशय चांगल्या पद्धतीने जनसामान्यातून प्रतिसाद मिळत असतानाच महाड तालुक्यात मात्र एक वेगळाच प्रकार समोर येतोय. जिवंत माणसाला लाखो रुपये खर्च करून वाचवणाऱ्या सरकारकडून मयत झाल्यानंतर त्याच माणसाच्या पोस्टमार्टमसाठी हजारो रुपये मोजावे लागतात. प्रत्येक मृत व्यक्तीच्या पाठीमागे त्याच्या नातेवाईकांना शवविच्छेदनासाठी 2-2 हजारांचा भुर्दंड भरावा लागतोय. जिवंत माणसावर ती लाखोंच्या संख्येने मदत करणारं सरकार मृत झाल्यानंतर मात्र पैसे वसूल करते की काय, असा सवाल आता उपस्थित झालाय. गेल्या काही महिन्यांपासून महाड ग्रामीण रुग्णालय तसेच बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात मृत व्यक्तीचा पोस्टमार्टम करण्यासाठी एकही माणूस नाही. त्यामुळे पोलिसांमार्फत एका खाजगी माणसाला बोलवावं लागतं. त्यासाठी त्याला रोख रक्कम 2-2 हजार रुपये असे मोजावे लागतात. मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना नाहक यामुळे भुर्दंड बसत असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी लवकरात लवकर पोस्टमार्टमसाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी केली जाते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी 2009मध्ये ठाणा सिव्हिल हॉस्पिटलला भरती झालो. त्याच्यानंतर मी तिथून बदली होऊन माझी ग्रामीण रुग्णालय महाडमध्ये आलो वार्डबॉय म्हणून. त्याच्यानंतर मग आमचा कोर्ट मॅटर झाला, त्यामध्ये आम्हाला कामावरून काढलं सर्व पोरांना. नंतर मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर परत ग्रामीण रुग्णालयामध्ये लागलो. कॉन्ट्रॅक्ट बेसवर मी 2015पासून ते 18पर्यंत काम केलं, 3 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर. तर मला पगार परवडत नव्हता, तर मी वार्डबॉय म्हणून होतो. नंतर मी ते पोस्टमॉर्टमचं काम शिकलो बघून बघून, मी पोस्टमॉर्टम करायला लागलो. नंतर आता मला पोस्टमॉर्टमसाठी पोलीस बोलवतात, इथे पोस्टमॉर्टमला कोण नसल्यामुळे मी ते काम शिकलो.
नेमकं आपल्याला भरती झाली होती, त्या भरतीमध्ये काय प्रकार घडला होता आणि आज आपण काय अपेक्षा ठेवतोय?
मला अशी आशा आहे की मला पण कामावर रुजू करून घ्यावे पोस्टमॉर्टमसाठी, किंवा कुठलं पण काम असो, मी कुठे पण काम करायला तयार आहे, तरी मला कामाची गरज आहे.
भरती प्रक्रियेत नेमका काय प्रकार घडला होता?
भरती प्रक्रियेमध्ये जिथे 66 मुलं भरायचे त्यांनी 77 भरलेत, त्यात त्यांनी एज बार भरलेत. कोर्टाचा निकाल असा आहे की बाबा एज बार भर निघालेत पोरं आणि 77 भरले, 66 भर 77 भरले त्यांनी.
त्यामुळे तुम्हाला
हां, त्यामुळे आम्हाला कोर्टाने विरुद्ध स्थगिती दिली.
स्थगिती दिली का? मग आता आपण जर का भविष्यात आपण नेमणूक इथे या ठिकाणी जर का झाली तर आपण काम करण्यास इच्छुक आहात?
हां, मी कुठं पण काम करायला तयार आहे, कुठलं पण काम करायला तयार आहे.